नक्कीच मित्रांनो, दोन्ही मैदानावरती दहशत आणि दरारा आपल्याला कायम ठेवताना खेळाडू पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने कोणी जिंको कोणी हारो, विजय मात्र आपल्या कबड्डीचाच होणार आहे. खऱ्या अर्थाने नक्कीच एक कबड्डीची परंपरा, कबड्डीची आवड, कबड्डीची ओढ या ठिकाणी रसिक वर्गाच्या तनामनामध्ये रुजलेली आपल्याला पाहायला मिळते. चढाईसाठी यावेळेस बघा ओंकार मेस्त्री काय रोखले जाईल, परंतु ताकदीचा अभाव आणि ओंकारला मात्र रोखले गेलाय. एक सुंदर सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळाली ती अर्थातच संदेश पाटील याच्या TBM Karabi संघाच्या माध्यमातून. चढाईसाठी करण पाटील. नक्कीच यावेळेस चढाईसाठी आपल्याला ओंकार खिरटकर पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 10, एक चतुर आणि जबरदस्त चढाई बहादर. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. नक्कीच आता मात्र आपला देश कुठेतरी संकटात चाललंय असं वाटतं अध्यक्ष साहेब, कारण खऱ्या अर्थाने और राजे मर्द अभी जीता है पिऊन थोडा खंबा, राजे मर्द अभी जीता है पिऊन थोडा खंबा, मरणालाही लाजवणारा कुठे दिसत नाही संभा. अहो देश देश देव धर्म राज्यासाठी वडिलांच्या शब्दात समान मारणारा वीर शंभूराजा पुन्हा एकदा घडेल काय? आणि सांगा सांगा महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? अहो, डोक्यावर घेऊन मिरवणारे छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात आमच्या शिरतील काय? आणि सांगा सांगा महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? आणि सांगा सांगा महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? छत्रपती शिवरायांचं स्वप्न या महाराष्ट्राला जोपर्यंत पडत नाही मित्रांनो, तोपर्यंत खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सुस्थितीमध्ये कधी येणारच नाही असं मला वाटतंय. दोनही मैदानांवरती काटोकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस विकास जोगडे चढाईसाठी असेल. नक्कीच अचूकरित्या दोन टिपल्याचा धावा आणि शनीच्या माध्यमातून एक सच्चाईचा खेळ. नक्कीच मित्रांनो, अहो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार, अशी तापलेल्या या भुईचा वार आणि तरी कोणी ना घेई माघार. असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर, आणि चिडून असला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. आणि मग फुगवून छाती आणि उडवून माती हा खेळाडू निघाला चढाईसाठी. यावेळेस हा ठाण्या वाघ चढाईसाठी डरकाळ्या फोडताना आपल्याला पाहायला मिळतो धीरज खरिवले. बघा, एक जबरदस्त मोहरा या रोठ गावाला लाभलेला अनमोल रत्न म्हणावं लागेल आणि रिक्त माघारी परत त्याला प्रत्युत्तर इतकाच ताकदीने दिलं जाईल यामध्ये शंका नाही, कारण हा देखील खेळाडू आहे ज्याने कुमार गटाच्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलं. असा हा विकास जोगडे आपल्याला पाहायला मिळेल जर्सी क्रमांक 9 मध्ये. 6 विरुद्ध 1 असं 9 मनोहर असताना चढाईसाठी विकास जोगडे. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल ओमकार खिरटकर. या खैराळे गावामधील खरं तर शनिवार वर्गामधील एक जबरदस्त खेळाडू ओमकार आपल्याला पाहायला मिळतो. 3-1 समीकरण असेल, सुपर टॅकल ऑन असेल, गुण मिळवणं तितकंसं सोपं नाही होणार, परंतु जर खोलवर चढाई झाली तर मात्र यशस्वी होऊ शकतो असा हा ओमकार. तर मैदान क्रमांक 2 वर देखील रोहित माई रिक्त माघारी परत. वा, या वेळेस एक सुंदर सिच्युएशन असेल. थर्ड रेड तिसरी चढाई जबाबदारी दिली संदेश पाटील, एक अनुभवी चढाई बहादर आहे मित्रांनो, परंतु रोहित माई देखील समोर असेल. गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही, तरी देखील जबाबदारी का दिली आहे? हितेश पाटील मैदानामध्ये असेल. जबाबदारी देण्याचं एकमेव कारण म्हणजे यावेळेस मात्र थर्ड रेड जबाबदारी दिली गेली आहे, जबाबदारी सोपवली गेली आहे धीरज खरीवलेवर. जर धीरजला पकड झाली तर मात्र टाळ्यांचा गजर या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळेल, परंतु जर तरवर आपण अंदाज या ठिकाणी लावू शकत नाही, अंदाज या कबड्डीच्या खेळाचा कधीच वर्तवला जाऊ शकत नाही. असा हा मर्द मावळ्यांचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. खेळ कबड्डी, रंग लाल मातीचा, खेळ निळ्या छातीचा. यावेळेस मात्र लाजवाब परफॉर्मन्स.
विकास जोगडेच्या माध्यमातून कौतुक करावं लागेल मित्रा तुझं. प्रत्युत्तरा दाखल जर्सी क्रमांक 4. या वेळेस मात्र सुंदर पकड. केतनने पहिला अटॅक केला, केतनच्या अटॅक पासून सुटला होता परंतु नाही, संपूर्ण कव्हरचा त्या ठिकाणी सपोर्ट मिळाला आणि मात्र जेरबंद होतोय. रोजित माळी एकटा आहे का? यावेळेस मात्र स्वप्नील हिरारे आपल्याला पाहायला मिळेल. हा देखील एक चतुरस्र चढायांचा, धारदार चढायांचा जादूगर म्हणून जाणला जातो. 11 नंबरच्या जर्सीमध्ये 3-1 समीकरण असताना बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. बघा शिकार तरी कोणाची केली आहे मित्रांनो, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे त्याच्यासाठी. काय अचूकरित्या नेम धरला आणि मात्र त्या ठिकाणी पूर्णत्वाला देखील नेला. अचूकरित्या शिकार केले विकास जोगडे मैदानाच्या बाहेर आणि मात्र लोणाच्या बोजाचं संकट येतंय की काय? अहो येतंय कसलं आलंय ते म्हणजे जय हनुमान वाशी संघावरती. असा बोजा चढतोय तो अर्थातच जय हनुमान वाशी या संघावरती, परंतु कमबॅक केला जाईल यामध्ये शंका नाही. ये तो बस जाती है मेरे दोस्त, पिक्चर अभी बाकी है. अजून वेळ खूप बाकी असेल आणि जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत विकास जोगडे, महेश जोगडे या दोन भावांचा खेळ देखील मैदानामध्ये बाकी असेल. ही जोडी जोपर्यंत मैदानामध्ये टिकून राहील, जितका जास्त वेळ ही जोडी मैदानामध्ये टिकून राहील तितका जास्त वेळ या ठिकाणी कबड्डीचा थरार आपल्याला अनुभवायला मिळेल, तितका जास्त वेळ या ठिकाणी धीरजला अचूक पकडी आपल्याला पाहायला मिळतील. परंतु बघूया तिसरी चढाई मैदान क्रमांक 2 वर करण पाटील. करणने देखील वारंवार चढाई या ठिकाणी सक्सेसफुल करून आपल्या संघाला त्या ठिकाणी सेमीफायनल पर्यंत पोहोचवलेला आहे. असा एक जबरदस्त खेळाडू करण, परंतु यावेळेस रोखलं गेलंय. काय अचूकरित्या त्या ठिकाणी थांबवण्यात यशस्वी होतोय वादळ खारीकपाडा संघ. पूर्णतः त्या ठिकाणी
सामना आपण पाहतोय ग्राउंड नंबर 1 वरती मैदानामध्ये पाहतोय जर्सी नंबर शांततेचा सामना मैदानात पाहायला मिळते. कुठेतरी आपल्या संघाच्या बाजूने विजय मिळवणं हे तितकंच गरजेचं असेल, परंतु आपण पाहतोय या मॅचमध्ये कोणाचा विजय होईल कोणाचा पराजय होईल ते पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो आपण पाहतोय ही मॅच किती महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक संघासाठी, ते मात्र या मॅचच्या माध्यमातून पाहायला मिळते. ग्राउंड नंबर 2 कडे वळलो तर आपण पाहतोय तेवढा शांततेचा गेम आपल्या मैदानात पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 4 वारंवार चढाई करतो, आपल्या संघासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या यावेळी काहीतरी केलेलं असं वाटायला लागलंय, परंतु या संघाने मात्र आपल्या संघासाठी एक पॉईंटची बढत झाली आहे. एका पॉईंटने आपल्या संघासाठी कुठेतरी धावफलक वाढत गेलाय आणि जर्सी नंबर 11 एक ग्राउंड नंबर 1 वरती दाखल झालाय. किती गुणांची चढाई करेल हा चढाईपटू, आपल्या संघासाठी काहीतरी महत्त्वपूर्ण यशस्वीरित्या कामगिरी करेल की काय असं वाटायला लागलंय. परंतु मित्रांनो, संघामध्ये आपल्याकडे असणारी धुरा, असणारा आपलं कर्तृत्व, आपला अनुभव, आपली कौशल्यता दाखवणं तितपत गरजेचं असतं. थर्ड रेडचा सामना मैदानात पाहायला मिळतो ग्राउंड नंबर 1 वरती. कोणाच्या बाजूने हा सामना झुकेल हे पाहणं तितपत गरजेचे असेल. जर्सी नंबर 3 ग्राउंड नंबर 1 वरती दाखल झालाय. किती गुणांची चढाई करेल हा चढाई पडतो, एक शांतरित्या आणि एक चलाक चातुर्यता असा खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो, कबड्डीच्या खेळामध्ये चातुर्यता असणं गरजेचे आहे, अनुभव असणं गरजेचे आहे. अनुभवाला गवसणी घालता घालता अनुभव मात्र पणाला लागला गेलाय. इथे मात्र चढाईपट्टू बाद झालाय आपल्या करतो. मित्रांनो, आपण पाहतो जर्सी नंबर 9 दाखल झालाय, तो म्हणजे रोड कुर्तीच्या पटांगणामध्ये किती गुणांची चढाई करेल हा चढाईपट्टू. जर्सी नंबर 9 आपल्या संघासाठी महत्वपूर्ण खेळी करेल की का आपल्या संघाचं नाव मोठं करेल, आपल्या कर्तृत्वाला गवसणी घालके असं वाटायला लागलंय. परंतु ओहो, यावेळी ओमकार खेरटकर मैदानात दाखल झालाय. जर्सी नंबर 10 किती गुणांची चढाई करेल ओमकार. ओमकार म्हटला तर सिंगल एसटीचा गडी आहे मित्रांनो, त्याच्याकडे चातुर्यता आहे, कारण त्याने चनेरा विभाग गाजवलंय. त्याच्या नावाने मात्र आपल्या संघाचं कैराले गावाचं नाव त्याने कर्तृत्व मोठं केलंय. मित्रांनो, आपण पाहत असतो नेहमी या चनेरा विभागामध्ये स्पर्धामध्ये जय भवानी असोसिएशनच्या माध्यमातून खेळणारा प्लेअर आहे, परंतु नेहमी मुंबईमध्ये कुठलीही स्पर्धा असू द्या त्यामध्ये जाऊन आपल्या गावाचं नाव, आपल्या नावाचं कर्तृत्व कौशल्य पणाला लावत असतो. मित्रांनो, पाहते ओमकारची कर्तृत्वता आपल्या संघासाठी किती महत्वपूर्ण असेल ते पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो, जर्सी नंबर 9 पुन्हा एकदा दाखल झालाय पटांगणामध्ये, किती गुणांची चढाई करेल ते पाहणं तितकंच गरजेचे असेल. आपण पाहूया ह्या जर्सी नंबर 9चा चढाईपटू मात्र मजबूत व्यवस्थेचा गडी पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी कित्येकदा आपल्या संघासाठी काहीतरी करून दाखवण्याची वेळ आहे, कारण हा सामना मात्र तेवढा महत्वपूर्ण पाहायला मिळतोय. ग्राउंड नंबर 2 वरती आपण जाऊन पाहतोय एक जर्सी नंबर 8 मध्ये चांगला बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झाला आहे. यावेळी मात्र आपण पाहतोय एक चांगला चढाईपटू मात्र दाखल होतोय. तेवढ्याच चुरशीची मॅच ग्राउंड नंबर 1 वरती येऊन पाहूया, तेवढीच महत्वपूर्ण मॅच आहे. मित्रांनो, धीरज करिवले मी म्हटलं तर एक वादळ, आपल्या गावाचं आपल्या नावाचं मोठं कर्तृत्व करायचं असेल ना तर आपल्या अंगात असणारी कर्तृत्वता दाखवणं गरजेचे आहे. इथे मात्र ओंकार खिरटकरचा ट्रॅकल सक्सेसफुल आपल्या संघासाठी कर्तृत्व महत्वपूर्ण मैदानात पाहायला मिळालंय. ग्राउंड नंबर 2 वरती आपण जाऊन बोलूया. थोडीशी मॅच मात्र आपण पाहतोय कुठेतरी आपल्या संघासाठी शांततेने गेम खेळण्याचा प्रयत्न ग्राउंड नंबर 2 वरती दोन्ही संघ संयमतेने खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ग्राउंड नंबर 1 वरती आपण येऊन पाहिलं तर मात्र महत्वपूर्ण मॅच मैदानात पाहायला मिळाली आहे. मित्रांनो तेवढ्या ताकदीचे तेवढ्या चुरशीची मॅच मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे मात्र पाहणं तितकंच गरजेचे असेल. ग्राउंड नंबर 2 वरती मॅच सामना चालू होतोय. हा सामना एक चुरशीचा सामना मैदानात पाहायला मिळाला. मित्रांनो आपण पाहिलं सेमीफायनलच्या दोन्ही लढत मैदानामध्ये चालू आहेत. कोणाच्या बाजूने सामना झुकेल हे मात्र पाहण्यासाठी आलेल्या सर्व तमाम मायबाप कबड्डी प्रेक्षकांचं मी स्वतः संकेतजी सरलेकर सहर्ष स्वागत करतोय. आलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन चालतोय मैदानाकडे. मैदान नंबर 1 वरती आपण पाहिलं चुरशीची मॅच. मित्रांनो काट्याची टक्कर अशी मॅच मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो आपण पाहतोय दोन्ही संघांमध्ये एक चुरशीची मॅच पाहायला मिळाली आहे. इथे सुद्धा कुठेतरी ट्रॅकर सक्सेसफुल झालाय. रेडर बाद ग्राउंड नंबर 1 वरती. तत्पूर्वी आपण ग्राउंड नंबर 2 वरती वळूया. मित्रांनो हे शेवटचे काही मिनिटामध्ये कोणाच्या बाजूने सामना झुकेल हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो आपण पाहतोय सामना मॅच कबड्डीच्या स्पर्धेमध्ये कोणाच्या बाजूने जाईल हे सांगता येत नाहीये, कारण मॅच ही खेळामध्ये यश अपयश जय पराजय ह्या दोन्ही गोष्टी संघर्षाच्या असतात. आज जय होईल तर उद्या पराजय होईल. मित्रांनो जो अपयश सहन करतो तो मात्र यशाला नेहमीच गवसणी घालण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो पाहतोय ग्राउंड नंबर 2 वरचा सामना मात्र समाप्त झालाय. निकाल मात्र येणं बाकी आहे, परंतु ग्राउंड नंबर 1 वरती जाऊन बोलूया. 1 वरती आपण पाहतोय हा सामना शेवटच्या काही मिनिटांमध्ये शिल्लक असेल, पण सामना कोणाच्या बाजूने वळेल हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो दोन्ही संघ तेवढे ताकदीचे तेवढेच युक्तीचे आहेत, परंतु चला 2 नंबर ग्राउंड नंबर 2चा रिपोर्ट येऊया. कारावी संघ विजय झालाय. दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तसेच इथे माझ्या ट्रॅकर सक्सेसफुल रेडर बाद आणि रोड गुडचा संघ मात्र इथे मात्र आपण पाहतोय आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करून आपला संघ.
मित्रांनो, आपण पाहतोय शेवटचे काही मिनिटं शिल्लक असताना मात्र चढाईसाठी चढाईपटू आपण पाहतोय जर्सी नंबर 11 मैदानात दाखल झालाय की शेवटच्या काही मिनिटांमध्ये कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. कारावी संघ मात्र ग्राउंड नंबर 2 वरती विजय झालाय. त्याच्यानंतर आपण पाहतोय ग्राउंड नंबर 1 वरती मात्र आपल्या खिशामध्ये मॅच कोण घालून जाणार हे मात्र पाहणं तितकंच गरजेचं आहे. शेवटचे काही मिनिटं शिल्लक, जसं म्हटलं जातं कुठल्याही मिनिटाला सामना कोणाच्या बाजूने झुकेल हे सांगता येत नाही, याला म्हणतात कबड्डी. मित्रांनो, कबड्डीचा खेळ असा आहे की काही होऊ शकतं, काही घडू शकतं, काही बिघडू शकतं, म्हणूनच खेळ कबड्डीचा म्हटलं जातं. मित्रांनो, कबड्डीच्या खेळामध्ये मेहनत आहे, ताकद आहे, युक्ती आहे आणि प्रयत्न सुद्धा करणं तितकंच गरजेचं असतं. जर्सी नंबर 11 पुन्हा पुन्हा चढाई करतोय. एक शानदार चढाईपटू आपल्या संघाकडून चढाई करतोय. हो हो, यशस्वीरित्या बोनस छातीवर डोकून घेऊन जाण्याचा प्रयत्न. कासवाच्या गतीने चाललं तरी चालेल, पण विजयाच्या दिशेने जाणं तितकंच गरजेचं असतं. मित्रांनो, जेवढा घाई अति घाई संकटात जाईल असं मात्र काही करून चालत नाही आहे, कारण कबड्डीचा खेळ आहे. जय पराजय, यश अपयश या दोन्ही गोष्टी माणसाला भोगावेच लागतात, कारण खेळच कबड्डीचा आहे. इथे मात्र शांततेने गेम खेळण्याचा प्रयत्न करतो समोरचा संघ. पुन्हा चढाई करतो ओंकार खेरटकर, एक चांगला खेळाडू. मित्रांनो, ज्याच्याकडे सिंगल यष्टीचा खेळाडू आहे, चलाकी आहे, चातुर्यता आहे, अनुभव आहे. जसं म्हटलं जातं रबड प्लेअर जसं म्हटलं जातं तशी त्याची उडी, डुबकी उडी सुद्धा आपण पाहत असतो. यावेळी मात्र कुठंतरी आपल्या संघाची ताकद मोठी असताना तो मात्र कुठेतरी चांगली कामगिरी करत असताना दिसत नाही आहे. तरी सुद्धा आपल्या संघासाठी जेव्हा वेळ लागेल तेव्हा मात्र आपल्या संघासाठी झगडत असतो. मित्रांनो, गेम चेंजर होणं काहीतरी महत्त्वपूर्ण असतं, ते मात्र मैदानात पाहायला मिळतोय. शांततेत गेम चालू असताना मात्र काही मिनिटांचा खेळ शिल्लक अद्याप आपण पाहतोय. मॅच मध्ये कोणता संघ विजय होईल हे सांगणं तेवढं तितकंच गरजेचं नसेल, कारण का सामना कधीही कोणाच्या बाजूने जाईल हे सांगणं तात्पर्य गरजेचं नसेल, कारण एका मिनिटामध्ये सुद्धा कोणतीही मॅच कोणाच्याही पारड्यात पडू शकतं हे मात्र आपण पाहिले आहे. त्याच्यामुळं आजच्या स्थितीला मला वाटतं समोरचा संघ कितीही ताकदवर असला तर आज जय असेल तर उद्या पराजय हा नक्कीच बघावा लागतो. मित्रांनो, सामना मात्र आपण पाहतोय. विलासजी म्हात्रे कुठे असतील तर व्यासपीठावर यायचं आहे. विलासजी म्हात्रे कुठे असतील तर व्यासपीठावर यायचं आहे. आपण पाहतोय एक चांगला चढाईपटू दाखल झाला. रोडकुटच्या पतंगनात किती गुणांची चढाई करते हा चढाईपटू. मित्रांनो, आपल्याला पराभवाची आणि विजयाच्या दिशेने जावायचं असेल तर मेहनत करणं गरजेचे आहे. इथे मात्र पाहतोय पंच सामना मात्र चांगल्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो. Over to sir.
चला मित्रांनो, हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला सामना खऱ्या अर्थाने विजयश्री कोणाच्या गळ्यामध्ये माळ घालेल? जवळजवळ रोठ खुर्द या संघाने हा सामना आपल्या खिशामध्ये घातलेला आहे. सामना संपतोय.